नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात आणि संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या म्हणजे राज्यातल्या 34 जिल्ह्यातलं सगळं अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण राज्यातल्या 30 ते 34 जिल्ह्यातील खरीप हंगाम 2024 चा पीक विम्याचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांनी क्लेम केले याची संपूर्ण जिल्ह्याने शेतकरी संख्या, शेतकरी यादीच खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याची यादीच आपण घेतलेली आहे आणि संपूर्ण यादी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून वाचून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचं अपडेट आहे, प्रत्येक जिल्ह्याचं अपडेट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा लागेल. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2024-25च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातला अपडेट आहे. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 8 लाख शेतकऱ्यांनी आपले पीक विमा कंपनीकडे क्लेम दाखल केलेले आहेत. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर आणि या जिल्ह्यातील 2,70,000 शेतकऱ्यांनी आपले पीक विमा कंपनीकडे क्लेम खरीप हंगाम 2024 साठी दाखल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये सर्व पिकाचा समावेश आहे. याचबरोबर तिसरा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील सुद्धा 1 लाख शेतकऱ्यांनी आपले क्लेम विमा कंपनीकडे दाखल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये सर्व पिकाचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील 85,000 शेतकऱ्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर पाचवा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000 शेतकरी याच्यामध्ये आहेत. याचबरोबर सहावा जिल्हा आहे <clears throat> Jalgaon आणि जळगाव जिल्ह्यातील 1,40,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यातील 10 लाख शेतकरी सॉरी 9,90,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील 1,90,000 शेतकरी आहेत. नववा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील जवळपास 1,06,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 4,35,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7,80,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे भंडारा आणि भंडारा जिल्ह्यातील 20,000 शेतकरी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत क्लेमधारक शेतकऱ्यांमध्ये. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे पालघर आणि पालघर जिल्ह्यातील 2,500 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत.
याचबरोबर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 4,50,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील 18,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील 35,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील तब्बल 10 लाख शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 4,93,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 2,90,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील 10,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील 11,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील 3,90,000 शेतकरी आणि एकूण या 110 महसूल मंडळातील शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. <clears throat> याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 1,25,000 शेतकरी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यातील 3,500 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील 1,70,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि हा पिक विमा आता कोण्या कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार याची माहिती देऊयात. याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited, दुसरी विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी, तिसरी विमा कंपनी HDFC Ergo, चौथी विमा company Universal Sompo General Insurance Company Limited, याचबरोबर पाचवी विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited, याचबरोबर सहावी विमा company SBI Life General Insurance Company Limited, सातवी विमा company Reliance General Insurance Company Limited, आठवी विमा कंपनी युनायटेड इंडिया आणि नववी विमा company Cholamandalam MS General Insurance Company Limited. या सर्व विमा कंपन्यांच्या माध्यमातून या पीक विम्याचं वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी काही तुम्हाला आता ही जिल्हानिहाय पात्र शेतकरी संख्या यादी दाखवली, आता ही सगळ्या जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची यादी आहे, म्हणजे कोण्या कोण्या जिल्ह्यातून किती क्लेम आलेले आहेत आणि हे सगळी यादी मी तुम्हाला आता वाचून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विमा कंपन्या सुद्धा सांगल्या आहे. या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातल्या 34 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024-25च्या पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर या सर्व क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची यादी आहे आणि या सर्व क्लेम केलेल्या क्लेमधारक शेतकऱ्यांचं क्लेमचं कॅल्क्युलेशन आता सध्या सुरू आहे, परंतु हे लवकरच 2 ते 4 दिवसामध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. आणि क्लेमचं कॅल्क्युलेशन सध्या आता जिल्हास्तरीय पीक विमा समिती आणि तालुकास्तरीय पीक विमा समिती या सर्वांच्या माध्यमातून कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे.
आणि कॅल्क्युलेशन काम आता लवकरच संपणार आहे आणि कॅल्क्युलेशनचं काम संपल्यावर कृषी विभागाला हा सगळा डाटा सादर होणार आहे आणि हा सर्व सर्व डाटा कृषी विभागाला सादर झाल्यावर आता पीक विमा कंपनीला याच्या माध्यमातून पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केले आहेत, आता ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2024-25 चा पीक विमा भरलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी आपल्या नुकसानापोटी आपला वैयक्तिक क्लेम केलेला आहे अशा वैयक्तिक क्लेम धारक शेतकऱ्यांना सुद्धा काही ना काही पीक विमा भेटणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलाय परंतु क्लेम केलेला नाही अशा शेतकऱ्यांना पीक विमा भेटण्याची शक्यता फार कमी आहे, असं एक नवीन अपडेट आलेलं आहे जे की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात जास्त पीक विमा आता आपण जर पाहिलं तर कोण्या शेतकऱ्यांना भेटणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. याचबरोबर दुसरा प्रश्न म्हणजे 25% अग्रिमच्या पीक विम्याचं काय झालं हे सगळ्या शेतकऱ्यांचा प्रश्न होता. तर मित्रांनो आतापर्यंत राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी फक्त 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना त्या त्या जिल्ह्यातल्या त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आली. ज्याच्यामध्ये परभणी जिल्हा आहे, ज्याच्यामध्ये नांदेड जिल्हा आहे, ज्याच्यामध्ये यवतमाळ आहे, ज्याच्यामध्ये जालना जिल्हा आहे, ज्याच्यामध्ये हिंगोली जिल्हा आहे. या 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु 25% अग्रिमचा पीक विमा अद्यापही त्या जिल्ह्यामध्ये वाटप झालेला नाही. मग आता शेतकरी म्हणतील की 25% अग्रिमच्या पीक विम्याचं काय झालं? मग आता 25% अग्रिम असो किंवा त्यांचा उर्वरित असो किंवा 75% पीक विमा असो, हा सगळा पीक विमा आता लवकरच वाटप होणार आहे असं एक नवीन अपडेट देण्यात आलेला आहे. म्हणजे सर्वचा सर्व सरसकट पीक विमा जे काही शेतकऱ्यांचा आहे तो आता या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये वाटप होण्याची शक्यता आहे. आता कमीत कमी 5,500 रुपयापर्यंत पासून ते 32,500 किंवा जास्तीत जास्त काही जिल्ह्यामध्ये जास्त नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये हेक्टरी 40,000 रुपयापर्यंत पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या या 30 ते 32 जिल्ह्यातल्या क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचं संपूर्ण आकडेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.